चप्पल काढून जातात आणि तुम्ही का जात नाही? ए माझ्या दरबारात मी पायतन घालून जाईन तो तसाच जाईन, तू कोण रे सांगणार मला? माझ्या दरबारात म्हणजे काय लागलं? अरे दरबारच माझा आहे आणि तू कोण सांगणार मला माकडे? तुम्हाला सांगायची गरज नाही. कारण विचार करा, मी मामा कोण? एकदा म्हणजे खरोखर अशा अनेक दरबारामध्ये अनेक त्या पुजाऱ्यांना मामाला विचार, अनेक पुजाऱ्याला मामानं सांगितलं, ए त्या देवाच्या अंगावर सगळीकडला घाण काढला रे तू, पण एका ठिकाणचं तुला घाण काढता आलं नाही. आणि तो काय मला सांगतोय, तुम्हाला सांगायची गरज नाही. तर त्यावेळेस म्हणतो, कारण सव्वा ते दोन महिन्याच्या नंतर तो पुजारी पडून जायचा. एवढं सामर्थ्य मामात होतं. तर मंडळी, कारण बाळूमामा हे असा साधा सुद्धा, कारण अवतार नव्हता, कारण साक्षात जटाधारी शिवशंकरच स्वरूप असणारा तो म्हणजे मामा होता. तर मंडळी खरोखर मामा ज्या त्या पृथ्वी तलावर फिरायचे, त्याच म्हणजे मामा या पृथ्वी तलावात आपल्या भक्तामध्ये फिरत असताना, कारण ते अनेक भक्त मामाकडे यायचे, तर मामा बिडी वडत असते. बिडी जर वडायला लागले आणि तो भक्ताला, ए वरडू नको माझ्या लक्ष्मीच्या दरबारात, बस खाली, तुला काय पाहिजे? मामा माझा असं, ए वरतेली बिडी द्यायची मामा त्या भक्ताला आणि सांगायचे, ए वड बुरका, त्या बिडीचा बुरकावर काय होतं ते बघतो, काय होतंय ते बघतो, वर बिडी. मामानं सांगितलं आणि खरोखर त्यांना बिडी दिली. कारण जर बिडी साफ वळले तर मामा सांगायचे, जा तुझं काम होऊन जाईल, काय जा तुझं काम होऊन जाईल. आणि त्याला जर बिडीचा ठसका लागला त्याला सांगायचे, ए रांगाच्या इथून उठ अगोदर, तुझ्या घरी जा, घरी जा, घरी जा म्हणतोय की. कारण त्याला घरी येतोय तर जो माणूस आजारी आहे, कारण तो माणूस मेलेला असायचा. एवढं सामर्थ्य आहे. भूत भविष्य वर्तमान काळ संतांना नसतं भान, तसं मामा त्या ठिकाणी संतांना देवाला नसतं भान, त्याचं क्षणात मामा सांगायचे. कारण कुठला भक्त मामाकडे आला तर त्याला मामा सांगायचे, रांगण्याच्या आज थांब येतो माझ्या दरबारात, आजचा दिवस मुक्काम कर आणि उद्या त्याला जा. तर तो भक्त मामाच्या पुढे शब्द सुद्धा टाकायचा नाही, कारण त्या दिवशी मुक्काम करायचा आणि दुसऱ्या दिवशी मामाचं दर्शन घेऊन भंडारा घेऊन घराकडे जायचा, त्याचं काम समाधान व्हायचं. जो कोणी भक्त मामाकडे आला त्याला मामा सांग, ए अरे जा, ओरडू नकोस, माझ्या स्वयंपाकघरामध्ये जा आणि कन्याचा प्रसाद घे. काय कन्याचा प्रसाद घे तू, अरे तू आणि तुझं नशीब, जा त्या कन्या खाऊन काय होतंय का बघू, काय जा तुझ्या काय त्या कन्या खा, त्या कन्याहून काय होतंय का बघू जा. असं म्हणलं की तो सद्भक्त त्या कन्याच्या आधी स्वयंपाकघरात जायचा, पोटभर कन्या खायचा, तो समाधान व्हायचा. आणि त्याच्यानंतर नळे, कारण त्याला त्याचे साकडं संकट त्याच्या पाठीमागचं साडेसाती निघून जायची नळे. तर कोणाला बाळूमामा चटणी खायची ते द्यायचे, जे कोणी भक्ताला, तर मामा सांग, ए अरे खा मिरची, बघूत काय होतंय.
तर मिरची खायचे, अनेक आजार दूर व्हायचे. तर कोणाला बाळूमामा आल्याबरोबर अगोदर शिवा द्यायचे आणि त्या शिव्या दिल्या की त्याच्या पाठीमागचं कसलंही संकट असू द्या, कारण ते दूर व्हायचं. काय मामानं कधी त्यांना दोरा दिला नाही, कधी मामानं हातात लिंगा घेऊन कापायला बसलं नाही, कधी हात हात घेऊन मामानं हात तपासला नाही, हात तपला हात तपासला नाही. कारण कोणाच्या हाताने अंगाला, कारण गुडघा दुखला म्हणून तेल लावायला देऊ नाही, त्याला म्हणतात मामा. तेल लावायला कोणाच्या गुडघा दुखला, हात दुखला, पाय दुखलं, डोसकं दुखलं म्हणून कोणाच्या अंगाला त्या ठिकाणी तेल लावायला दिलं नाही. तर काय केलं तर मामानं त्या भक्तांच्या तर अंगावर फक्त कृपेची नजर फिरवली आणि मामानं सांगावं तसं घडावं. ती ताकद मामापाशी होती. कारण ते तुम्ही नुसतं बाळूमामाच नाही, कारण त्या ठिकाणी रिद्धी सिद्धी सुद्धा बाळूमामाच्या समोर कमरेवर हात ठेवून का मामाच्या समोर उभा टाकायची, मामा काम सांगा, मामा काम सांगा. रिद्धी सिद्धी सुद्धा मामाच्या समोर अंगण झाडत होते. आज मी बाळूमामाच्या दरबारामध्ये म्हणजे जिथं बाळूमामाच्या मेंढ्याचा दरबार आहे, कारण तिथे रिद्धी सिद्धी पाणी भरते. म्हणजे रिद्धी सिद्धी, रिद्धी सिद्धी म्हणजे कळते का त्याचा अंदाजा, त्याचा अंतर आपल्याला कळतोय का? रिद्धी सिद्धी म्हणजे जेवढ्या तुमच्या सिद्ध्या येतात, कारण तेवढ्या सिद्ध्या त्या ठिकाणी बाळूमामाच्या तळात येऊन पाणी भरतात. तळात जिथं बाळूमामाचा.